इथे मी दोन जास्तीचे ठिपके काढून घेते आणि इथून आपण अशा प्रकारे गोल काढून घेऊ, म्हणजे आपल्याला गोल काढायला सोपं जाईल. आता इथे आपण जुडा काढून घेऊ आणि याला असं जोडून घेऊ. आपण आता या जुड्यापासून या ठिपक्याला अशा प्रकारे जोडून घेऊ आणि इकडे अशा प्रकारे इकडे या तीन ठिपक्यांना जोडून घ्यायचे आहे आणि इकडे पण या तीन ठिपक्यांना. आणि आपण आता हा ठिपका घेऊन आपण गळा काढून घेऊ ब्लाऊजचा. त्यासाठी मी चौकोन गळा काढून घेते, अगदी सोपा आहे अशा प्रकारे. आता आपण या ठिपक्याला जोडून घेऊ. त्यानंतर आपण या रेषेला अशी तिरपी रेष काढू. तिरपी रेष काढून घेतली. आता खाली आणखीन एक रेष काढून तिला पण तिरपी करून घेऊ, तिरपी काढून घेऊ. आता आपण ह्या ठिपक्याला घेऊन अशी सरळ रेष काढून घेऊ. या ठिपक्याला घेऊन आपण असा पदर काढून घेऊ, पूर्ण असा गोल आणि हा असा, अशा प्रकारे आपण जोडून घेऊ. आता आपण या ठिपक्याला घेऊन इथून आपण या ठिपक्याला घेऊन असे रेष काढून घेऊ. तसंच इकडे अशा प्रकारे. त्यानंतर या ठिपक्याला घेऊन आपण असं गोल काढून घेऊ. आता आपण इकडे तळहात काढून घेऊ. असं करून आपण अशा प्रकारे, त्यानंतर असं करत असं जोडून घ्यायचं. इकडे आपण एक थाळी काढून घेऊ पूजेची. इथे आपण सूर्यदेव काढून घेऊ. त्यासाठी मी इथे गोल काढून घेते. एक छोटी एक मोठी असे रेषा काढून घेते.
या बाजूला आपण दिवा काढून घेऊ. इथे फुलाची डिझाईन काढून घेऊ. या बाजूला आपण ऊस काढून घेऊ. त्यासाठी मी अशा उभ्या दोन रेषा काढून घेते आणि अशा प्रकारे पानं काढून घेते. आता आपण यात रंग भरणार आहोत. तर मी केसांमध्ये काळा रंग भरून घेते, यात स्किन रंग भरून घेते. ब्लाऊजमध्ये हिरवा रंग भरून घेऊ. इथे पिवळ्या रंगाची आपण अशी रेष ओढून घेऊ गळ्यावरती, बाहीला, खालच्या भागाला. साडीला आपण गुलाबी रंग देऊ. इथे थोडासा आपण शेडिंगसाठी लाल रंग टाकून घेऊ.
ब्लाउजवर पिवळ्या रंगाचे ठिपके ठेवून घेऊ बारीक बारीक. साडीवर पण पिवळे रंगाचे ठिपके ठेवून घेऊ. आणि इथे हिरवा रंग भरून घेऊ. इथे पिवळे ठिपके ठेवून घेऊ बारीक बारीक. आपण लांब वेणी काढणार आहोत, त्यासाठी ना मी अशी डिझाईन काढून घेते. यात काळा रंग भरून घेऊ. लांब गजरे काढून घेऊ, त्यासाठी ना असे रेषा काढून घेऊ आधी. ते ऑरेंज रंग भरून घेऊ. इथे ऑरेंज रंगाच्या रेषा काढून घेऊ. इथे लाल रंगाच्या बांगड्या काढून घेऊ. इथे पांढरे रंगाचे ठिपके ठेवून घेऊ बारीक बारीक. इथे पांढरा रंग टाकून घेऊ. पिवळा रंग देऊन घेऊ हळदसाठी, कुंकूसाठी लाल रंग आणि इथे साखरेचे दाणे.
हा हा.
नखांना लाल रंग देऊ. हातावर लाल रंगाचे ठिपका ठेवून घेऊ. इथे आकाशी रंग भरून घेऊ. इथे ऑरेंज रंग भरून घेऊ. फिकट गुलाबी. इथे गुलाबी रंग देऊन घेऊ. असे ठिपके ठेवून घेऊ पांढरे. ते जांभळा रंग भरून घेऊ. तर अशा प्रकारे आपण चार ते चार ठिपक्यांची सूर्यदेवाची पूजा करताना सुंदरशी लेडी रांगोळी काढलेली आहे. रांगोळी अतिशय सोपे आणि अतिशय सुंदर आकर्षक आहे. तर तुम्ही पण रथसप्तमीला ही रांगोळी काढा. अतिशय सुंदर आणि सोपी सरळ आहे. अगदी कमी जागेत पण काढता येईल. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.